नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत उपवासाची इडली आणि त्याबरोबर खाण्यासाठी उपवासाचं सांबर. तर चला तर मग पाहूया कसं करायचं ते. तर इथे ना मी भगर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर छोट्या वाटीनं एक दीड वाटी, आता ही वाटी दाखवली ना त्या वाटीनं दीड वाटी भगर आणि अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. मी छोटा शाबू घेतलेला आहे, जो इन्स्टंट असतो ना तो. तुमच्याकडे नसला, आपला रेग्युलरचा असेल तर तो घ्या, माझ्याकडे होता म्हणून मी तो घेतला. आणि आता हे भगर आणि शाबू एकत्र करून ते ना असं एक दोन पाण्याने स्वच्छ धुते आणि नंतर दुसरं त्यात पाणी टाकून ते भिजत ठेवते. तर आता तुम्ही एक तास, मी फक्त दीड तास ठेवलं, तुम्ही एक तास ठेवलं तरी चालते. एक दीडच तास मी हे भिजत ठेवलं. आता ह्यातलं पाणी काढते आणि दुसरं पाणी टाकून दीड तास ठेवते. तर पाणी किती टाकायचं, खूप थोडं टाकायचं. आणि समजा नंतर आपण बारीक पेस्ट करताना जे शिल्लक पाणी असतं का ते सुद्धा काढायचं आपण पाणी, ते पण ठेवायचं नाही. जास्त पाणी जर झालं तर आपली इडली फुगणार नाही. म्हणून मी ना आता पाणी टाकले त्याच्यावर, असं ते भिजावं चांगलं म्हणून, परंतु नंतर गाळून काढणार आहे ते पाणी गाळणी वाटी. तर आता मी एक दीड तास भिजून दिलं, दीड तासाने तुम्हाला दाखवते. खाली पाणी दिसते पण छान भिजलेलं आहे आपलं. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन ह्याची बारीक पेस्ट करून घेते. जास्त पण बारीक करायची नाही, ओबडधोबड राहिलं तरी चालतं, असे रवाळ ते यावं ते त्या हिशोबाने. आणि आता ना हे मिक्सरवर बारीक करते. आणि हे मिक्सरवर बारीक केलं ना की नंतर आणखीन ते भिजत ठेवायचं. तर तुम्हाला जर असं लगेचच्या लगेच करायचे असेल तर तुम्ही लगेच एक 10-15 मिनटं भिजत ठेवून लगेच त्याच्यात बेकिंग पावडर टाकून करू शकता, की नाहीतर मग तुम्ही रात्रभर ह्याला असं फर्मेंट करायला ठेवायचं, मग त्यात काहीच टाकायची आवश्यकता नाही, सोडा वगैरे. पण मी ना फक्त एक अर्धा पाऊण तास ठेवलं भिजत ते आणि लगेच त्याच्यात बेकिंग पावडर टाकली आणि लगेच करायला घेतले. तर माझ्याकडे वेळ नव्हता त्याला भिजत ठेवायला असं रात्रभर. तुमच्याकडे असेल तर मग बेकिंग पावडर टाकण्याची आवश्यकता नाही. तुम्ही त्याला रात्रभर आपण इडली तांदूळ आणि डाळीची इडली करताना कशी ती रात्रभर भिजून देतो, ती पीठ आंबवून देतो, तसं हे आंबवून द्यायचं. पण आता मला आंबत ठेवायला वेळ नव्हता म्हणून मी काय करते, आता हे बारीक पेस्ट करून घेतली आणि त्याच्यात ना एक वाटी दही टाकते. तर त्यात जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे का ते टाकून द्यायचं, पाणी घ्यायचं नाही, नाहीतर खूप आपलं मिश्रण पातळ होईल. कारण दही पण आपलं किती घट्ट आहे पातळ आहे ते सांगता येत नाही ना. तर मग आता त्या मिश्रणात दही टाकून ते चांगलं मिक्स करते आणि झाकून एक अर्धा पाऊण तास ठेवते. जास्त वेळ नाही, तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी चालेल, पण मी पाऊण तास ठेवलं. तुम्ही पाहू शकता ते पाणी आता मी टाकून देणार आहे. आणि आता हे झाकून ठेवते आणि नंतर त्याच्यात मीठ आणि बेकिंग सोडा टाकते एक अर्धा तासाने, अर्धा पाऊण तासाने. तर आता तुम्ही पाहू शकता या प्रमाणे ते झालेलं आहे. जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग आपली इडली ना अशी चिकट होते. आपल्याला अशी स्पंजी इडली हवी ना, म्हणून मिश्रण असं घट्टच ठेवायचं. आणि आता झाकण टाकून झाकून ठेवायचं एक अर्धा पाऊण तास. तोपर्यंत आपण ना चटणी करायला, सॉरी हां, सांबर करायला घेऊ. तर सांबरसाठी इथं काय केलं मी, ओलं खोबरं घेतलं. त्याऐवजी तुम्ही सुक्कं खोबरं घेतलं तरी चालेल. माझ्याकडे होतं ओलं खोबरं म्हणून मी ओलं खोबरं घेतलं. आणि थोडे भाजलेले शेंगदाण्याची पेस्ट करून घ्यायची. तर ओलं खोबरं असल्यामुळे ते ज्या पेस्ट झाली नाही म्हणून मी थोडंसं पाणी टाकते त्याच्यात. आणि ह्याचे ना अशी बारीक पेस्ट करून घेते. आणि इथे ना कढईत मी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवले. आणि तुम्हाला नुसते ओले खोबऱ्याची करायचं असेल ना तर करा, पण एक छान चव येते असं वेगळं, कारण आपण याच्यात मसाले तर काही घालू शकत नाही ना उपवासाचं सांबर असल्यामुळे, त्याच्यामुळे मग वेगळं काहीतरी म्हणून दोन्ही मिक्स केलेलं आहे मी, ओला नारळ आणि भाजलेले शेंगदाणे. आणि आता ते तेलात थोडे 1 मिनटं परतले आणि नंतर बटाटे ना कट करून पाण्यात ठेवलं होतं, ते बटाट्याच्या फोडी त्या पण आता ते तेलात टाकून त्या पण चांगल्या तेलात अशा परतून घेते 1 मिनिट. आणि हे ते परतल्यानंतर त्याच्यात लाल तिखट टाकायचं. तर ह्या लाल तिखट ना घरी केलेलं लाल तिखट आहे, त्याच्यात दुसरं काही फक्त मीठ आणि मिरची बारीक केलेली असते, दुसरं काहीच टाकलेलं नसतं, त्याच्यामुळे ते उपवासाला चालतं. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे ना त्याच्यात लाल तिखट आता तुम्ही तुमच्या तिखट किती तुम्हाला हवं आहे ना त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर माझी मिरची खूप तिखट आहे म्हणून मी एक पोहे खायच्या चमच्याने एक सपाट चमचा तिखट टाकलेला आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेते. आणि याच्यात ना मी दुसऱ्या शेगडीवर गरम करायला एक पाणी ठेवलेलं आहे, आपला अंदाजेच एक ग्लास भरून ठेवलेला आहे. तुम्हाला आता किती सांबर घट्ट पातळ हवं आहे ना त्यानुसार तुम्ही करू शकता. तर मी ग्लासभर पाणी ठेवले, ते गरम पाणी मी याच्यात टाकते. तर पाणी असं का दिसतं, जे मिक्सरच्या भांड्यात आपण ओलं खोबरं बारीक केलं होतं ना त्या भांड्या धुवून तेच पाणी मी गरम करायला ठेवलेलं होतं, म्हणून ते पाणी तसं दिसत आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, आता ह्याला तेल वगैरे काही दिसत नाही, परंतु हे उकळी फुटली ना ह्याला नंतर तेल येतं आणि खूप छान दिसतं. आता हे जरासं थंड आहे ना त्यामुळे तर आता ह्याला ना मी बारीक गॅसवर एक 5-7 मिनिट चांगलं शिजून देते. आणि यात ना चवीनुसार मीठ टाकते थोडंसं आणि ह्याला आपलं बटाटा शिजूस तर आणि ते आपलं शेंगदाणे ते पण चांगलं शिजूस तर त्याला एक 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवर गॅस बारीक करून शिजून देते आणि शिजल्यानंतरच तुम्हाला नंतर दाखवते. तर ह्याच्या आपल्याला जास्त पण घट्ट करायचं नाही आणि जास्त पण पातळ करायचं नाही, सांबर आपल्या इडलीबरोबर खाण्यासारखं करायचं आहे. खूप छान खूप चविष्ट झालं. तुम्हाला वाटेल मसाला नाही काय नाही, पण आता उपवासाचं सांबर म्हणल्यास तर असंच राहणार ना ते. तर तुम्ही पाहू शकता आता आपलं बटाटा शिजलेलं आहे आणि त्यातनं मी थोडंसं एक आंबट यावं, आपण रेग्युलरच्या सांबरमध्ये चिंच टाकतो ना, मग आता याच्यात चिंच तर टाकू शकत नाही उपवासाला, म्हणून मी काय केलं लिंबाचा रस टाकला थोडासा गाळून घेऊन त्यातले बिया जाऊ नये म्हणून. आणि मी ना ही गॅस बंद केला, लिंबाचा रस टाकला की लगेच गॅस बंद केला. तुम्ही पाहू शकता आपल्या सांबरला किती छान तरी आलेली आहे आणि लिंबाच्या रसाने ना आंबट तिखट आंबट चव येते ना म्हणून. आणि एका तडका पॅनमध्ये शेंगदाण्याचं तेल गरम केलं आणि त्याच्यात ना 2 अशा लाल मिरच्या आहेत ना त्या हे करून फ्राय करून घेतल्या आणि ते टाकल्या, म्हणजे आपलं सांबारसारखं दिसावं ना उपवासाचं सांबार पण म्हणून. तर तुम्ही सांगा कसं दिसत आहे सांबार आणि टेस्टला पण खूप छान झालेलं आहे, ओलं खोबरं टाकले ना त्यामुळे. आणि तोपर्यंत आपले हे पण भिजले, इडलीचं पीठ पण भिजले. आता याच्यात ना मीठ आणि आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसले तर तुम्ही इनो किंवा सोडा टाकला तरी चालेल. एक अर्धा चमचा मीठ आपल्या चवीनुसार, आता ह्याला मीठ किती लागायचं ना त्यानुसार. आणि आता बेकिंग पावडर टाकायच्या आधी मी इकडं गॅसवर इडली पात्र गरम करायला ठेवलं आहे. त्याच्या डिश असतात ना इडली पात्राच्या, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे आपण बेकिंग पावडर टाकलं टाकलं लगेच ते त्याला उष्णता भेटली पाहिजे तरच ते ॲक्टिव्ह होतं, नाहीतर ॲक्टिव्ह होत नाही, इडली फुगणार नाही नाहीतर. तर मी आता तुम्ही पाहू शकता एक अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे आणि त्याच्यावर फक्त एक चमच्याभर पाणी टाकायचं, कारण आपलं मिश्रण आधीचच पातळ आहे, फक्त आपला बेकिंग पावडर ॲक्टिव्ह व्हावं. तुम्ही पाहू शकता पाणी टाकलंच ते कसं फसफस झालं आहे ते. आणि ते ॲक्टिव्ह व्हावं म्हणून फक्त उगं थोडंसं पाणी टाकायचं आणि हलवायचं आणि ते चांगलं हे हलवलं की आधीच मी ताटाला प्लेट आहेत ना आपल्या इडलीच्या, त्याला तेल लावून घेतले ना, तर त्याच्यात ना इडली सोडून इडली बेक करायला ठेवणार आहे. तर आधीच इडली पत्रात पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता ह्या डिश ठेवणार आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये ना माझ्या 16 इडल्या झाल्या, 4 प्लेटा भरल्या माझ्या. तर आता ह्या प्लेटा ठेवताना पण कशा ठेवायच्या, त्या वरचीचं वेज आहे ना त्या खालच्या इडलीवर आलं पाहिजे. मग तसं केलं ना म्हणजे त्या इडलीची जी उष्णता आहे ना ते त्या वेजावाटं बाहेर पडते. तर एक मी 9-10 मिनटं बारीक गॅसवर, 10 मिनिट बारीक गॅसवर आपली इडली ही करून घेतली, बेक करून घेतली. तुम्ही पाहू शकता आपली मी गॅस बंद केला, आपली इडली अशी स्पंजी झाली, बोटाने दाबली तरी फुगती, ती दबती सॉरी हां, आणि किती फुगली ते पण तुम्ही पाहू शकता आणि स्पंजी झाली एकदम. तर मी काय केलं आता एका चमच्याला तेल लावून घेतलं आणि इडली थंड झाल्यावर काढायची, गरम गरम काढायची नाही. आणि 5च मिनटं फक्त थंड होऊन दिलं, जास्त वेळ नाही. जास्त वेळ थंड केले झालेच पण त्याच्या कडा सुकतात नंतर, म्हणून 5च मिनटं थंड झालं. तुम्ही पाहू शकता किती छान निघाली इडली, खाली चिटकली नाही काही नाही. आणि तुम्ही पाहू शकता अशी जाळीदार झालेली आहे. आता मी सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्या 16 इडल्या तयार झालेल्या आहेत, आपलं सांबर पण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला एक इडली मी अशी फोडून पण दाखवते कशी झाली आहे ते, किती आतून किती स्पंजी झाली आहे ते दाखवण्यासाठी. आणि टेस्टला पण खूप छान झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही उपवासाची इडली इन्स्टंट लगेचच्या लगेच 1-2 तासात होण्यासारखी इडली जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही पाहू शकता आपली इडली आतून किती स्पंजी झालेली आहे ती तुम्हाला मी फोडून पण दाखवलेली आहे एक. तर खूप छान झालेली आहे. जर तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता या नवरात्रामध्ये तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा अशा प्रकारे इडली. तर तुम्ही पाहू शकता आपलं सांबर पण किती छान झालेलं आहे ते आणि टेस्ट पण खूप मस्त येत आहे. तर खरंच सांगा कशी झाली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.